Hi guys, welcome back to my channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे जवळजवळ गुरुवार आणि आम्हाला शनिवारी घरी जायचं आहे, म्हणजे फक्त तीन दिवस उरलेले, तो पण आजचा दिवस आपण धरला तर तीन दिवस आहे. आणि तीन दिवसामध्ये एवढी सगळी तयारी करायची, सगळ्या बॅग्स भरायच्या आहेत, घरातलं सगळं आवरायचं आहे, भाजीपाला संपला पाहिजे, बाकीचं जे काही सामान आहे ते संपलं पाहिजे. आणि आठ ते दहा दिवस आम्हाला घरी जायचं आहे, तर त्याची पण प्रॉपर तयारी करायची. श्रावची बॅग, माझी बॅग, माझ्या मिस्टरांची बॅग, भैयूची बॅग, त्यानंतर जे काही सामान घरी न्यायचं आहे ते पण सगळ्या गोष्टी अरेंज करायच्या आहेत. तर काय करावं, कुठून करावं ना ते तर काही समजत नाही. मला असं वाटतंय की चालू कुठून करावं आणि कुठून संपावं. तर बघूयात, आजपासून तर मला तयारी करावी लागणार आहे, थोडे थोडं करून घेऊयात म्हटलं, जेणेकरून मग आपलं तीन दिवसामध्ये आवरून जाईल. तिसऱ्या दिवशी मे बी धनत्रयोदशी आहे आणि त्या दिवशी आम्ही किती वाजता निघतो ते नाही माहिती. आणि त्या दिवशी तर आम्हाला घरचं पण सगळे हार वगैरे करून घ्यावे लागणार आहेत, म्हणजे सगळ्या दरवाजांना तोरण करून ठेवू, देवाची पूजा करून ठेवू, कारण की लक्ष्मीपूजनाला आम्ही इथं नसणार आहे. तर मग जी काही तयारी ती त्या दिवशी पण करायची आणि प्लस जायची तयारी आणि घरातलं काम, एवढं सगळं त्या दिवशी काही होणार नाही शनिवारी. त्यामुळं म्हटलं चला आज आणि उद्या जे काही होईल ना ते करून घेऊयात. त्यात श्राव काही करू देत नाही, आता ती झोपली तर म्हटलं चला थोडं थोडं काही कामाला असतंय त्यांना सुरुवात करूया. आता इस्त्री वगैरे पण करून ठेवायची, जेणेकरून मी जरी घरी राहिले सपोज किंवा मग घरून जरी आले तरी पण लगेच काही हे कामं माझ्याकडनं होणार नाही आहेत. म्हणजे आत्ता करून ठेवले तर घरून आल्यानंतर मग जे काही दुसरे कामं असतात ते कामं होऊन जातील. आणि मग हे थोडं काम झालेलं असलं ना तर आपल्याला पण बरं पडतं. तर घरातली क्लिनिंग तर मी नवरात्रीच्या वेळेस प्रॉपर केली होती, त्यामुळे एवढी काही नव्हती करायची, थोडीफार आहे तर ती आल्यावरती करूयात म्हटलं. आणि वरती वरती आता तर करून घेईल मी दोन दिवसात, पण आल्यानंतर करूया. कारण असं की पलीकडे ना घराचं काम चालू आहे, म्हणजे बिल्डिंगचं काम चालू आहे, तर एवढी भयानक धूळ येते ना, दोन दिवसापासून मी कपड्याची जाळीसुद्धा आतमध्ये ठेवली होती, इतकी धूळ येते. तर मग असं आहे ना की पडदे बंद असले, घर जरी बंद असले तरी पण तेवढीच धूळ येऊन जाते. त्यापेक्षा मग आपण आल्यावरतीच करूया, कारण की आठ दहा दिवस घर बंद असणार आहे. तर त्यामुळं क्लिनिंगचं तर एवढं काही नाही. फराळ पण घरी गेल्यावरच करतात आमच्या घरी, मी काही इकडनं करून येत नाही, त्यामुळं फराळाचं पण टेन्शन नाही. फक्त आमचं आवरायचं आहे, बॅग्स वगैरे भरायचे आहेत आणि जायचं आहे. त्यात पण जे काही सामान न्यायचं आहे ते पण भरायचं आहे. तर बघूयात काय काय होतंय आज दिवसभरात, काय काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. सो स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
एवढ्यामध्ये ना झाडं पण खूप खराब होऊन गेले, काय झालंय काय माहिती त्यांना. आणि आता असं वाटतंय की आम्हाला घरून येऊपर्यंत त्यांना पाणी भेटणार नाही, म्हणजे ते पूर्ण मे बी जळून जातील. तर घरी गेल्यानंतर पहिलं हे काम असणार आहे की त्यांच्यासाठी ना माती घेऊन यायची आणि खत घेऊन यायचंय. तर तुम्हाला दाखवते आता सध्या कशी त्यांची सिच्युएशन. हे बघा, याला तर फुल आलं होतं एवढं एवढंसं आणि जळून पण गेलं. त्यानंतर हे बघा, हे थोडंसं छान आहे, पण इकडं पूर्ण कीड लागली त्यांना. आणि धूळ, तुम्हाला म्हटलं ना धूळ, हे बघा किती धूळ आहे.
जे काही डबे आहेत ना ते सगळे बघून घेते, म्हणजे जे काही सामान संपलेलं आहे ना ते काढून टाकते आणि त्यानंतर जे काही थोडंफार राहिलेलं आहे तर ते वापरून घेते. तर बघूयात काय काय सामान आहे घरामध्ये अवेलेबल आणि काय काय संपलंय, त्याप्रमाणे ना वापरायला बरं होऊन जाईल.
आता तुम्ही म्हणत असाल की ही एवढं लक्ष का देते, तर जवळजवळ दीड महिना झाला आहे मी काही डीमार्टला गेलेले नव्हते आणि सामान आणलेलं नाही जास्त. मला घर पूर्ण क्लीन करायचं होतं आणि सगळं सामान घरातलं संपवायचं होतं. मागच्या वेळेस काय झालं ना की मी भरपूर सारं सामान भरलं आणि एकावर एक डब्यामध्ये ठेवल्यानंतर खालचं सामान खराब होऊन गेलं आणि त्यामुळं वरचं सामान पण खराब झालं आणि बऱ्याचशा गोष्टी मला फेकून द्यावं लागल्या. आता पैसे एवढे लागतात घ्यायला आणि त्यानंतर मग फेकून द्यायला पण बरं नाही वाटत आणि खराब झालेलं वापरायला पण बरं नाही वाटत. म्हणून म्हटलं आता यावेळेस आहे ना सगळं पूर्ण टोटल संपल्याशिवाय ना आपण काही डीमार्टला जायचं नाही. म्हणून जे काही थोडं थोडं सामान लागत होतं ते आम्ही इथून लोकल मार्केटमधून आणलं होतं आणि वापरलं होतं. तर आता Diwali नंतर घरी येऊन आलो की मग मस्त निवांत डीमार्टला जाऊयात आणि जे काही सामान घ्यायचं आहेत ना ते भरूयात. तसं तर इथून आणायला काही परवडत नाही, त्याला जास्त पैसे लागतात मला तरी वाटतं डीमार्टपेक्षा. आता आम्ही इथं फक्त चार दिवस आहे, तर चार दिवसामध्ये सगळा भाजीपाला संपवायचा आहे, म्हणूनच नियोजन करत होते की रोज दोन दोन भाज्या करून संपून टाकूयात सगळ्या.
रॅक खूप खराब झाली आहे, एवढी एक रॅक आज घासून घ्यावा असं विचार चालू आहे माझा. तेवढ्या फक्त बरण्या, त्यामध्ये फक्त मसाले वगैरे, तर तेवढी एक रॅक फक्त आवरून घेते. आणि ह्या मोठ्या रॅकचा तर काही एवढा विषय नाही आहे, त्यामधले डबे बऱ्यापैकी मोकळे झालेले आहेत. एक तर ते मी घासून जाईल किंवा मग आल्यानंतर घासेल. आणि बाकीचे भांडे थोडेफार आहेत ते. आणि हे बघा शाहूचा असं आहे ना, नवीन ड्रेस एवढे आवडतात ना की ही फ्रॉक कपाटातून काढली आहे, त्या दिवशी आम्ही घातली होती तिला बड्डेला जाण्यासाठी, तर कपाटातून काढली आणि ती घेऊन फिरते. आता मला घालायची घालायची उठल्यावरती पहिल्यांदा चालेल का मला घालून दे, त्यापेक्षा त्याला आधी ठेवून देते, म्हणजे मग तो एक फ्रॉक खराब होणार नाही. कारण की मला बॅग भरायची आहे आणि त्यासाठीच माझं चालू आहे की कपडे सगळे धुवून वगैरे ठेवून देऊयात, म्हणजे ऐन मोमेंटला बॅग भरायला आपल्याला पण सोपं जाईल. आणि तिचं चालू आहे की सगळ्या गोष्टी काढ. आता रबर बँड वगैरे पण मी सगळे वरती काढून ठेवले होते थोडे थोडे, म्हटलं आपल्याला जेवढे न्यायचे तेवढे सेपरेट करून ठेवूयात. आणि तिचं ते चालू आहे की ते घ्यायचे आणि खेळायचे. तुम्हाला दाखवते, पूर्ण बेडवरती तिने सगळे रबर बँड आणि क्लच टाकलेत आणि ती पूर्ण घेऊन झोपली होती. आता आता ते पण अजून पण तसेच आहेत आणि झोपलेली तोपर्यंतच म्हटलं चला तुम्हाला दाखवून घेऊयात.
हे बघा सगळीकडं क्लच आणि रबर सांडून दिलेत आणि मॅडम इथं झोपून घेतलंय. तसं तर विचार केला होता की सगळं आल्यावरतीच आवरूया, पण ही रॅक ना किचनवरती सारखी समोर दिसतीये आणि सगळी खराब होऊन जाते ना तेलकट वगैरे आपण जे तळतो त्याच्या धुराने, त्यामुळे म्हटलं चला ती रॅक तरी आता आपण आवरून घेऊयात. ते काढायला दुसरं कारण असं की त्यामध्ये सगळं छोटं छोटं सामान भरलेलं, जसं आपलं जिरे, ओवा, बडीशेप, तर मग ते प्रत्येक गोष्ट काढून ठेवायची म्हटलं की भरपूर सारे भांडे लागतात. तर म्हटलं चला आता जे काही असेल ते काढून घेऊयात आणि नाहीतर मग डायरेक्ट वरून घासूयात आणि धुवून ठेवूयात.
तर असं करून ना काढायला घेतलं आहे मी सगळं. आता या बरण्या ना सगळ्या मिसमॅच झाल्यात, म्हणजे काही छोट्या काही मोठ्या. तर विचार चालू आहे की सगळ्या चेंज करूयात आणि सारख्या काचेच्या बरण्या घेऊन येऊयात. पण आता त्याला कधी योग लागन माहीत नाही. एकतर काचेच्या बरण्या डीमार्टमध्ये इतक्या सुंदर असतात ना, पण त्यांची प्राईस पण तशीच असते. पण बघूयात हळूहळू करत आपण पण कलेक्शन करूयात आणि छान अशा बरण्या पण घेऊन येऊयात. तुमच्याकडे आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. मला तरी असं वाटतं ना किचनमध्ये ना ट्रॉल्या पाहिजे. ट्रॉल्या जर असल्या ना तर धूळ वगैरे येत नाही आणि घर तेवढं काही खराब होत नाही, म्हणजे भांडे वर वरच्या वरती घासावं लागत नाही. मला दर महिन्यातून एकदा किंवा दोनदा तरी रॅकवरचे पूर्ण भांडे घासावे लागतात, इतकी धूळ येत असते इथं. आठ दिवसामध्ये आहे तसं होऊन जातं. त्यामुळेच मी यावेळेस Diwali च्या नंतर करायचा प्लॅन केलेला आहे सगळं घासणं वगैरे. तरी पण एवढी एक रॅक आवडते. ही रॅक ना मी इथून घेतली होती लोकल मार्केटमधून आणि छान आहे सामान वगैरे ठेवायला. छोट्या छोट्या बरण्या ज्या आपल्याला हाताशी लागतात ना त्या सगळं सामान त्यामध्ये बसून जातं. आणि ते तेलकट झाली होती तीच ती मी घासून काढत होते. ट्रॉल्या असल्या ना तर धुळीचं प्रमाण तरी कमी होतं. पण त्या दिवशी मामाच्या मुलीच्या घरी गेले होते ना, ती किचन आवरत होती, तर तिचं मला असं म्हणणं होतं की तू काही कर पण किचन ट्रॉल्या वगैरे कधी काही बनवू नको. म्हटलं का गं काय झालं? ती बोलती की त्यामध्ये खूप सारे झुरळं होतात. आता मला असं झालं आहे की झुरळं बरे की धूळ बरी. बघूयात जेव्हा आपण घेऊयात किंवा जेव्हा आपण फर्निचर करूयात ना त्यावेळेस या गोष्टीचा नक्कीच विचार करूयात. आता सध्या तरी जे आहे ते आपण क्लीन करून घेऊयात आणि त्यानंतर मला बॅग पॅक करायचे आहेत, ते आज तर नाही पॉसिबल, पण उद्या किंवा परवा नक्कीच ते काम पण मी करून घेणार आहे. पटकन सगळ्या बरण्या रिकाम्या करून घासून घेतल्या. आता फक्त एवढ्या तीन चार बरण्या बाकी होत्या, त्या पण घासून घेतल्यात. आणि मधाची बॉटल होती तर मध पूर्ण खराब होऊन गेला. म्हटलं चला तो पण टाकून देऊयात. आणि असं सामान काढलं ना तर समजतं पण की आपल्या घरातलं काय खराब झालं आहे किंवा काहीतरी आपल्याला फेकून द्यायचं आहे. नाहीतर मग तसंच आपण जपून ठेवतो आणि ते बऱ्याचशा दिवस मग तसंच राहतं. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं फास्ट दिसतंय तेवढं जर फास्ट काम झालं असतं तर किती छान झालं असतं ना. असो, आता हे काम करायला किती नाही म्हटलं ना एक दीड तास कसा गेला समजलं नाही. आता या सुकल्या की त्यानंतर त्यांना सगळ्यांना भरून ठेवते. तोपर्यंत म्हटलं फ्रीजवरचं आवरून घेऊया. ज्या काही खाऊ असतो तो, नाही तर मग ज्या काही वस्तू असतात ना आपल्या हातामध्ये येतात सहजासहजी, त्या सगळ्या आपण फ्रीजवरती ठेवून देत असतो. तुम्ही पण असंच करता का? तर चॉकलेट होते भैयाने आणलेले, किती दिवस झाले त्यांना कोणी खात पण नाही आणि तसेच ठेवून दिलेले होते. त्यानंतर आम्ही सप्तशृंगीला गेलो होतो, मम्मीचा त्यांचा प्रसाद इथंच राहिला होता, तो प्रसाद पण आहे तसाच ठेवला आहे. त्या दिवशी शंकरपाळे आणले होते ते पण तसेच आहे. म्हटलं चला ते पण सगळ्या सॉल्ट आउट करून घेऊयात आणि प्रसाद वगैरे आहे तो घरी घेऊन जाऊयात. आता ना बाहेर एवढी धूळ येते, तुम्हाला म्हटलं ना मी कपडे थोड्या वेळ बाहेर टाकले होते, म्हटलं त्यांचं पाणी वगैरे जाईल आणि त्यानंतर परत एकदा आपण त्यांना आतमध्ये घेऊन येऊया. दोन दिवसापासून तरी मी असंच करते की दिवसभर कपडे आतमध्ये ठेवते आणि रात्री मग बाहेर ठेवते, जेणेकरून ते सुकून जातात.
काल मी तांदूळ आणि ना बाजरी निवडायला घेतली होती, पण ती काय माझ्याच्या नीट झाली नाही, त्यामध्ये छोट्या छोट्या आळ्या झाल्या. मी बराच वेळ ट्राय केलं पण त्या काही निघल्या नाही. नंतर म्हटलं चला जाऊ द्या, हे वापरायलाच नको, कारण की त्या बघूनच एवढं कसतरी होत होतं ना की म्हटलं नको यार. पहिल्यांदा मला वाटलं की उन्हामध्ये ठेवल्यानंतर पाच दहा मिनिटात त्या जातील, पण त्या काही गेल्या नाही. सो मग मी ते प्लॅनच कॅन्सल करून टाकला. आणि बघूयात आता घरी जायचं आहे तर मग घरूनच डायरेक्ट घेऊन येऊयात. खूप आवाज येतो इथं तुम्हाला दाखवते.
तर इथं बिल्डिंगचं काम तर चालूच आहे, त्यात आता त्यांनी रस्त्याचं पण काम चालू केलंय वाटतं, त्यामुळं कंटिन्यू धूळ आणि गाड्या नको नको झालंय मला तरी. आता बघूयात आठ दहा दिवस निवांत घरी गेलं का मस्त फ्रेश होऊन येऊया आम्ही. आणि हे बघा, हे तांदूळ आणि बाजरी मी इथं सुकायला घातले होते, आता चांगले झालेत बऱ्यापैकी.
बाहेर लय धूळ उडती, तर मी आता परत स्टँड आतमध्ये घेऊन आले. आज तिसरा दिवस आहे स्टँड आतमध्ये ठेवायचा, कपडे आतमध्ये सुकायला घालायच्या. तशा दुपारपर्यंत ठेवले होते, त्यामुळे कपडे बऱ्यापैकी सुकलेत. आता थोडेफार राहिलेत, ते रात्रभरात सुकून जातील. आणि बॅग भरण्यापेक्षा म्हटलं आपण आहे ना इस्त्री करून घेऊयात, बॅग नंतर भरूयात. तर सकाळी जे शर्ट वगैरे धुवून टाकले होते ना बऱ्यापैकी सुकलेत, तर त्यांनाच इस्त्री करून घेते आता. आणि त्यानंतर मग बाकीचं काम आवरते. श्राव झोपली तोपर्यंत पटपट आवरून घेते.
आता तुम्ही पण म्हणत असता की श्राव झोपल्यानंतर कामावरती असं का चालू असतं हिचं, तर ती जर जागी असली ना तर एक कामाला मला एक तास लागणार असतो, ते दोन तास लागतात. कारण की आई मला हे पाहिजे, आई मला ते पाहिजे, आई मला खायला दे, आई मला प्यायला दे, आई मला हे दे, हे ते दे, असं करत करत ना ती मला इतका टाइमपास करते की बस. म्हणून मग ती झोपली की माझं काम पटपट होऊन जातं. आता एवढे ड्रेसेस तर आहेत, वरून एवढं टब भरून माझे ड्रेसेस आहेत, ह्या दोघांचे ड्रेस सोडून तर एवढे सगळे कपडे मला इस्त्री करून घ्यायचे आहेत. आणि बॅग भरायच्या आधी ना हे काम तर मला करावंच लागणार आहे, त्याशिवाय काही बॅग वगैरे भरता येणार नाही आहेत. तर चला पटपट इस्त्री करून घेते, मस्त पाणी मारून छान अशी कडक इस्त्री करूयात. आता मी इस्त्री करते, तुम्हाला उद्या भेटते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.